Raigad वर काल देशाचा गृहमंत्री Amit shah येऊन गेले. या महाराष्ट्रावर वारंवार या महाराष्ट्रातल्या महापुरुषांची बदनामी करणारा Amit shah काल Raigad वर येऊन गेला आणि Raigad वर आल्यानंतर त्यांचं भाषण मी बघितलं. त्या भाषणामध्ये वारंवार छत्रपती शिवाजी महाराजांचा त्याने एकेरी उल्लेख केलेला आहे. म्हणजे या Amit शहाला महापुरुषाची बदनामी करण्यामध्ये आनंद वाटतोय हे त्या कालच्या त्याच्या भाषणावर दिसतोय. आणि एकेरी उल्लेख करत असताना आपल्या महाराष्ट्रातले जे काय मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, ते फक्त त्या Amit शहाच्या तोंडाकडे बघत होते, त्याच्यावर काही प्रतिक्रिया त्यांनी दिलेली नाही. शिवाजी महाराजांचा जर यांना अभिमान असला असता या Amit शहाला, तर त्यांनी शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केलाच नसता. मुळात या Amit शहाची अवकातच काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर उभा राहून भाषण करतोय आणि शिवाजी शिवाजी म्हणून एकेरी उल्लेख करतोय, याची लायकी आहे का Amit शहाची? मध्यंतरी आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण अपमान त्याने केला. सहा महिने सात महिने पण झाले नसतील त्या गोष्टीला. आणि आमच्या महापुरुषाचा अपमान करणारा हा माणूस, महाराष्ट्र द्वेषी असलेला हा गुजराती माणूस, याची कवडीची अवकात नाही महाराष्ट्रामध्ये येऊन भाषण करायची. आणि Devendra Fadnavis म्हणतात की शिवाजी महाराजांवर बदनामी करणाऱ्यांचा आम्ही कडेलोट करू. अरे तुमच्या समोर त्या Amit शहानं महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला आहे. त्या टकमक टोकावर कडेलोट केला पाहिजे होता त्या Amit शहाचा काल. तेवढी हिंमत होती काय Devendra Fadnavis ची? गुजराती लोकांसमोर हाजी हाजी हुजी हुजी करण्याची तुमची जिंदगी चालली आहे तुमच्यासारख्या लोकांची, आणि तुमच्यामुळे मराठी माणूस बदनाम होतोय, महाराष्ट्र बदनाम होतोय. काल एकनाथ शिंदेला पण बाजूला सरक रे म्हणून एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. एकनाथ शिंदे Amit shah त्या ह्याच्या पाया पडताना, समाधीच्या भोवतेक पाया पडताना एकनाथ शिंदेला हे चल बाजूला असं त्यांना म्हणलेलं आहे. म्हणजे काय अवस्था करून ठेवली आहे मराठी माणसांची. आणि तुम्ही मर्द मराठे, आम्ही मराठी माणूस म्हणणारे, काय केलं, तुमची काय परिस्थिती करून ठेवलेली आहे या Amit शहानं? मराठी माणूस कधी दिल्लीच्या लोकांसमोर झुकला नाही, गुजरात्यांसमोर झुकला नाही. शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा, इतिहासाची पाने चाळा, कळेल मराठी माणसाने काय त्याग केलेला आहे या महाराष्ट्रासाठी आणि मराठ्यांनी काय त्याग केलेला आहे या महाराष्ट्रासाठी. इतिहासाची पाने चाळा.
आयुष्यभर गुजरात्यांची गुलामी करण्यामध्ये तुम्ही तुमची जिंदगी जाणार का? आणि त्या औरंग्याची जी काय कबर आहे, थडगा आहे, त्या थडग्याला त्या अमित शहाने काल समाधीची उपमा दिलेली आहे. समाधी म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये त्या समाधीला एक एक विशिष्ट महत्व प्राप्त होते. आणि अमित शहाने काल त्या कबरीला, त्या थडग्याला समाधी उपमा दिलेली आहे. लाज वाटली पाहिजे तुमच्यासारख्या लोकांना. आणि तुम्ही अमित शहाची हाजी हाजी हुजी हुजी करताय. तुमच्यासारख्या लोकांमुळे महाराष्ट्र बदनाम होतोय. Devendra Fadnavis, तुम्ही काय ज्या टकमक टोकावर ज्या गोष्टी करताय ना, तुम्ही नावाला फक्त शिवाजी महाराजांचं नाव घेताय मतासाठी, पण तुमच्या मनामध्ये शिवाजी महाराजांबद्दल काही आस्था नाही, प्रेम नाही, काही नाही. तो दळभद्री कोरटकर मध्यंतरी त्याला जामीन झाली आणि जामीन झाल्यानंतर त्याला चाळीस पोलिसांची फौज तुम्ही दिलेली आहे सिक्युरिटी म्हणून. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. या महाराष्ट्राचा गृहमंत्री छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणाऱ्याला चाळीस पोलिसांची फौज त्याच्या तैनात करतो, सिक्युरिटी करतो. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रात राहून ज्या कोरटकरना, ज्या हरामखोरांना छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, त्या भिकार चोटाला तुम्ही चाळीस पोलिसांची फौज तयार करून देता त्या सिक्युरिटीसाठी, संरक्षणासाठी. तुम्ही शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर जायची खरंच तुमची पात्रता नाही आणि तुम्ही टकमक टोकावरून ढकलून देण्याच्या गोष्टी करताय. द्या त्या अमित शहाला ढकलून द्या, त्या कोरटकरला ढकलून द्या. हिंमत आहे का? नुसतं पोपटपंची बंद करा. Devendra Fadnavis, कृती करून दाखवा, कृती. हा महाराष्ट्र शिवरायांचा आहे. छत्रपतींच्या या महाराष्ट्रामध्ये तुमच्यासारखी ही माणसं सत्तेत बसलेली आहेत. एक या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. तुमच्या मंत्रिमंडळामध्ये जे बसलेले आहेत ना हरामखोर लोक, वाटेल ते बडबड करतात. म्हणजे तुम्हाला काय ठेका दिलेला आहे का कोणालाही शिव्या द्यायला, कोणाच्याही माते भडकावायला, दंगली घडवण्याचा ठेका तुम्ही घेतलेला आहे का? महाराष्ट्राच्या सत्तेत बसलात म्हणून तुम्ही का महाराष्ट्राचे मालक झालेले आहात? अरे तुम्ही नोकर आहात, नोकर, जनतेचे नोकर आहात. स्वतःला मालक समजू नका. महाराष्ट्रातील जनता, देशातील जनता हेच हीच मालक आहे या देशाची. आणि तुम्ही जनतेला गृहीत धरू नका.
लाज वाटली पाहिजे तुमच्यासारख्या या लोकांना. तो गुलाबराव पाटील म्हणतो, मराठी शाळामध्ये कुठला तर एक प्रोग्राम होता, कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये तो गुलाबराव पाटील म्हणतो की मराठी शाळातील मास्तरांनी, शिक्षकांनी, मुलांनी इंग्लिश मधल्या शाळांची मुलं फोडली पाहिजे. म्हणजे स्वतः पन्नास करोड रुपये घेऊन तू फुटला आणि आता लहान मुलांना त्याचे संस्कार देतोस का? अरे मुळात ही मराठी शाळा का बंद पडल्या किंवा का मुलं जात नाहीत मराठी शाळेमध्ये? त्यांची लो संख्या का कमी झालेली आहे, पटसंख्या? तुमच्यासारखे ही जी माणसं बसलेली आहेत, ना करते माणसं, तुमच्यासारख्या असल्या नीच मानसिक वृत्तीच्या लोकांमुळे आज महाराष्ट्रातील मराठी शाळांची ही शाळेमध्ये ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज तुम्ही महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जर गेलात तिथं लहान मुलांना शौचालयाची सुविधा नाही. अक्षरशः एक एक शाळेमध्ये आमच्या या भागामध्ये, सोलापूर भागामध्ये त्या जिल्हा परिषद शाळेमधले जे क कौलं आहेत, जुने कौलं, ते सुद्धा फुटून तुटून गेलेले आहेत. त्या कौलामधनं पाऊस पडल्यानंतर खाली पाणी येतं, भिंती चिरलेल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळेमधल्या परिस्थिती बघा, एखाद्या नरक यातना दिल्यासारखी परिस्थिती या मराठी शाळेची झालेली आहे. तुमच्यासारखे ना करते लोक या सत्तेत बसलेले आहेत आणि म्हणतात की तुम्ही इंग्लिश माध्यमातली मुलं फोडा. अरे का फोडा? काय संस्कार देताय तुम्ही? गुलाब पाटील, तुमच्यासारखी पानटपरीवर बसणारी, पानाला चुना लावणारी माणसं जर सत्तेत बसलेली असतील तर तुम्ही काय मुलांना संस्कार देणार? आणि तुमच्याकडनं संस्काराची अपेक्षा तर काय करणार? तुमची लायकी नव्हती, तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी पानपट्टीवरनं उचलून तुम्हाला आमदार केलं, ही तुमची लायकी नसताना केलं. म्हणून आज तुम्ही हे जे काय वक्तव्य करताय महाराष्ट्रातील जनतेसमोर की मराठी शाळेतल्या मुलांनी इंग्लिश मधली मुलं पकडून आणली पाहिजे, फोडली पाहिजे, म्हणजे तुम्ही काय संस्कार देता महाराष्ट्राला? फोडाफोडीचं राजकारण तुमच्या डोक्यात घुसलेलं आहे. पैसे देऊन फोडणे, आमदार फोडणे, खासदार फोडणे, नगरसेवक फोडणे, पदाधिकारी फोडणे, ठाकरेची माणसं फोडणे, एवढाच उद्योग राहिलेला आहे का गुलाब पाटील? जाणीव विसरलेला माणूस, पानाला चुना लावणारा माणूस आज असे वक्तव्य करतोय. म्हणजे या मंत्रिमंडळात बसलेली माणसं एकतर आमच्या महापुरुषाची बदनामी करतात आणि जे बदनामी करतात त्यांना संरक्षण देतात. हा मुख्यमंत्री सुद्धा गृहमंत्री आहे या महाराष्ट्राचा, कोरटकरला संरक्षण देतो आणि म्हणतो की आम्ही शिवाजी महाराजांची बदनामी खपवून घेणार नाही. अरे त्या कोरटकर काय तुझा जावई लागतो का? कोण लागतो? कशासाठी त्याला सिक्युरिटी दिलेली आहे? काय संबंध?
तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही प्रेम नाही, तुम्ही आज देखावा करताय. आणि कोण तो औरंगजेब, त्याची अवकात काय होती सांगा. आणि त्याला तुम्ही समाधी, त्याच्या कबरीला समाधी म्हणताय. Amit shah महाराष्ट्राच्या जनतेसमोर माफी मागितली पाहिजे. अरे हा तर मागणारच ना Amit shah, याला एवढी मगरुरी आणि एवढी घमेंड आहे, तो कधीच आयुष्यामध्ये माफी मागणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्याने केला, आजपर्यंत त्यानं माफी मागितली नाही. ही अशी माणसं या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या सत्तेत बसलेली आहेत, लाज वाटली पाहिजे. एक ते कोण ते अजून एक आहे दीड फुट्या, तो म्हणला की माझ्या बापाला अटक केलेला व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये मी जपून ठेवलेला आहे. तुझा बाप नाही त्या लोकां नाही त्यांना शिव्या देणार, वाटेल ते बोलणार, मारामारीच्या भाषा करणार. तुझ्या बापाच्या अंगावर अनेक गुन्हे आहेत. मुख्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तीला तू चापट मारण्याची भाषा करणार तुझा बाप, आणि नंतर पोलिसांनी नुसते अटक केली तर तुम्ही त्याचा मनस्ताप करून घेणार. म्हणजे तो व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये आहे. अरे दीडफुट्या, तुमच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये या धर्माधर्मामध्ये भांडणं लागलेले आहेत. अनेक माणसं जेलमध्ये गेलेली विनाकारण, हिंदू मुसलमान वाद वाढवण्याचं काम तू केलेलं आहेस आणि तुझ्यामुळे त्या नागपूरमध्ये दंगली घडलेल्या आहेत. तुझ्यामुळे अनेक निरपराध लोक जेलमध्ये गेलेले आहेत, हिंदू गेलेले आहेत, मुसलमान गेलेले आहेत. त्यांना किती वाईट वाटत असेल, त्यांच्या आईबापाला किती वाईट वाटत असेल की माझी लेकरं विनाकारण जेलमध्ये सडत आहेत, त्यांना जामीन मिळत नाही. तुझ्या बापाला फक्त एकच दिवस पोलिसांनी उचलला तर तू तुझा तुझा एवढा थैथयाट, तुला एवढा राग आलाय, तर तुझ्यामुळे ज्या हिंदू आणि मुसलमान धर्मामधल्या जी तरुणांची माती भडकलेली आहेत आणि ती माणसं आज तरुण जेलमध्ये सडत आहेत, त्यांना जामीन मिळत नाही, त्यांच्यावर मोक्का लागलेला आहे, तडीपारीचे नोटीस आलेले आहेत, त्यांचं काय करणार रे दीडफुट्या? दुसऱ्या स्वतःच्या बापाला तुला एवढं वाईट होत असेल ना तर तू अगोदर चांगले वक्तव्य करा या महाराष्ट्राच्या जनतेसमोर. महाराष्ट्रातील जनतेला तुम्ही चांगली वागणूक द्या. पोलिसांना नाही तसं बडबड करतो, पोलिसांच्या पोलिसांना त्यांच्या घरच्या घरच्यांना नाही तसलं बोलतो, खाली टाकून दिल्यानं बोलतो. पोलीस का तुझ्या घरचे नोकर लागले का रे? पोलीस का तुझ्या घरचे नोकर आहेत का दीडफुट्या? पोलिसांना बोललेलं आहेस, ऑन रेकॉर्ड, तुझं रेकॉर्ड व्हिडिओ आहेत. तू मनमानी करू नकोस. तू एवढा मोठा व्यक्ती नाही या महाराष्ट्रामधला, तू एक चिल्लर माणूस आहे आणि तुझ्यासारख्या चिल्लर माणसाला शिवसैनिक उत्तर देणार. जय महाराष्ट्र.